श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच सर्व पितृ अमावस्या आलेली आहे आणि ह्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस असतो. तर यंदा 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आलेली आहे आणि हा दिवस जो आहे तो पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी पितृ अमावस्येचा दिवस सर्वात शेवटचा दिवस मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही असे उपाय की जे तुम्ही जर अमावस्येच्या दिवशी केले तर नक्कीच त्यांचा फायदा होईल. उपाय अगदी छोटे छोटे आहे पण मनापासून करा, नक्कीच त्यांचा खूप चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. तर उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर बघा, सर्वपित्री अमावस्येचा दिवस 2 ऑक्टोबर रोजी आहे. या दिवशी पितरांचं श्राद्ध, पिंडदान आणि तर्पणसुद्धा केलं जातं. या दिवशी काय केल्याने नक्की पित्र आपले प्रसन्न होणार आहेत, आपल्याला शुभाशीर्वाद देणार आहे, हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्व पितृ अमावस्येचा दिवस हा श्राद्ध पक्षाचा सर्वात शेवटचा दिवस. या दिवशी पितरांची मृत्यू तारीख माहीत नसेल तर त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. याशिवाय अज्ञात आणि अकाली मृत्यू झालेल्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी सुद्धा श्राद्ध आणि तर्पण याच तिथीला केले जाऊ शकते. पंचांगानुसार यावर्षी ती तिथी 2 ऑक्टोबर रोजी आहे. 1 ऑक्टोबरला रात्री 9:38 सुरू होते आणि उदय तिथीनुसार आपण अमावस्या तिथी जी आहे ती 2 ऑक्टोबर रोजी साजरी करणार आहोत. तर पितरांना तर्पण अर्पण करताना दक्षिण दिशेकडे आपण तोंड करायचं आहे. बघा, या दिवशी नक्की काय करायचं आहे ते मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. सर्व पितृ अमावस्येचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, सर्वात मोठी अमावस्या आहे, त्यामुळे हा दिवस चुकवू नका. काही सेवा उपाय करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर पितृदोष लागलेले असतील तर तुम्ही नक्की हे उपाय करून बघा, तुम्हाला याचा फायदा या वर्षामध्ये नक्की होणार आहे. सर्वात प्रथम अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे आपला मुख्य दरवाजा उघडायचा आहे. मुख्य दरवाजा उघडल्यानंतर या मुख्य दरवाजावरती आपल्याला एक तांब्याभर पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे किंवा मग टाकायचं आहे. तुमच्याकडे जेवढी जागा असेल, जर मोठी जागा असेल तर तुम्हाला जास्त पाणी लागणार आहे, अगदी छोटी जागा असेल तरीसुद्धा मेन आपला जो उंबरठा आहे त्याच्यावरती तुम्ही एक तांब्याभर पाणी जे आहे ते शिंपडून द्या. कारण काय होतं की पितृपक्षामध्ये नाही तर प्रत्येक दिवशी आपले पितृ जे आहेत आपल्या मुख्य दरवाजावरती वास्तव्य करत असतात. रात्रीच्या वेळी ते तिथे उपस्थित असतात आणि अशा वेळी तुम्ही जर सकाळी उठल्या उठल्या त्यांना जर पाणी दिलं तर आपले पितृ जे आहे ते स्वतः तृप्त होतात आणि आपल्याला शुभाशीर्वाद देतात. म्हणून मेन डोअरवरती आपल्याला हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर करायचा आहे. आंघोळ करून करा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पितरांना तर्पण अर्पण करायचं आहे. तर्पण अर्पण करत असताना दक्षिण दिशेकडे तोंड करायचं आहे. यानंतर 3 मुठी वापरून आपल्या अंगठ्याच्या आणि पहिल्या बोटाच्या मदतीने पाणी अर्पण करायचं आहे. तर्पणसाठी कुश, अक्षदा, जव आणि काळे तीळ आपल्याला वापरायचे आहे. यानंतर पितरांच्या प्रार्थनेचा मंत्र म्हणायचा आहे. ऋषींना जव आणि कुश अर्पण करायचा आहे.
यानंतर उत्तरेकडे तोंड करून जव आणि कुश यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. शेवटी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांना काळे तीळ आणि कुश आपल्याला अर्पण करायचा आहे. पूजेत झालेल्या चुकीबद्दल क्षमा प्रार्थना करायची आहे आणि तर्पण केल्यानंतर आपल्याला गरजू व्यक्तींना अन्नदान करायचं आहे. नक्की तुम्ही गरजू व्यक्तींना म्हणजे कुणाला अन्नदान करणार आहात तर बघा, आपले जर श्राद्ध अगोदरच्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध अगोदरच्या कोणत्याही तिथीला झालेले असतील तरीसुद्धा सर्वपित्री अमावस्येचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशीसुद्धा तुम्हाला नैवेद्य काहीतरी बनवायचा आहे. या दिवशी दानधर्माला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी कुत्रा, कावळा आणि गाय या तीन जे प्राणी आहे त्यांना अन्नदान तुम्हाला नक्की करायचं आहे किंवा एखाद्या गरीब आणि गरजू व्यक्तीला अन्नदान हे नक्की करायचं आहे. या दिवशी तुम्ही कुत्रा, कावळा, गाय यांना चपाती खायला घालू शकता, चपातीला थोडासा गूळ लावू शकता किंवा मग कावळ्याला तुम्ही दही भाताचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. याच्यामुळे आपले पितर जे आहे ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपले पितृदोषसुद्धा दूर होत असतात. त्याचबरोबर एखाद्या गरजू व्यक्तीला, भुकेल्या व्यक्तीला आपल्याला अन्नदानसुद्धा करायचं आहे. या दिवशी सर्व पितरांचं श्राद्ध केलं जातं, त्यामुळे ही मोक्ष अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते, कारण याच्यामुळे आपले जे पितर आहेत पितृलोकामध्ये त्यांना मोक्ष प्राप्त होतो. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण फलदायी उपाय करायचे आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पाण्यामध्ये काळे तीळ, कुश, जव, पांढरी फुले टाकून पितरांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. असं केल्याने आपले पितर जे आहे ते आपल्यावरती प्रसन्न होतात. पिंडदान, तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान करा. यासाठी तांदूळ, गाईचे तूप, गूळ, गाईचे दूध आणि मध एकत्र करून त्यांचे मिश्रण करून पितरांना अर्पण केल्यानंतर ते पाणी वाहून द्यायचं आहे. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे श्राद्ध पक्षामध्ये श्रीमद भगवद्गीतेचं पठण आपल्याला करायचं आहे. अत्यंत शुभ मानले जाते हे गीतेचं पठण. श्राद्ध पक्षाच्या काळामध्ये श्रीमद भगवत कथा वाचल्याने आणि किंवा मग श्रवण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी गीता अवश्य आणि अवश्य पठण करायचे आहे. त्याचबरोबर श्राद्धामध्ये ब्राह्मण भोजन, पंचबली कर्माला खूप महत्त्व आहे. पंचबलीमध्ये 5 वेगवेगळ्या लोकांसाठी जेवण ठेवले जाते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पंचबली कर्म करायचं आहे, म्हणजे कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवांना अन्न आपल्याला अर्पण करायचं आहे. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्याच आहेत. म्हणजे आपल्याला सहजरित्या गाय, कावळा, कुत्रा, देव यांना अन्नदान करणं आणि मुंग्या यांना अन्नदान करणं सहज शक्य होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही मुंग्यांना नक्की काय अन्न द्यायला पाहिजे, तर बघा असं म्हटलं जातं की मुंग्यांचं वास्तव्य जे आहे ते पिंपळाच्या वृक्षाच्या आजूबाजूला असतं. म्हणून जेव्हा तुम्ही पिंपळाच्या वृक्षाची पूजा करायला जाल त्यावेळी मुठभर पीठ जे आहे ते मुठभर पीठ आणि थोडीशी साखर आपल्या मुठीमध्ये घेऊन जायची आहे आणि हेच ज्या मुंग्या असतात तर त्यांना हे पीठ आणि साखर जी आहे ती आपल्याला टाकायची आहे. कारण आपण या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करत असतो. संध्याकाळच्या वेळीसुद्धा आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि पिंपळ वृक्षाला प्रार्थना करायची आहे. इथे सुद्धा पितरांचा वास असतो, म्हणजे आपले पित्र तिथे असतात आणि त्याच्यामुळे आपण पितरांना आवर्जून प्रार्थना करा की आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येऊ दे, सर्व प्रकारचे पितृदोष निघून जाऊ दे आणि ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये संकट चालू आहेत तर या संकटांना तोंड देण्याची तुमच्यामध्ये क्षमता येऊ दे, अशी आपल्याला पितरांना आवर्जून प्रार्थना करायची आहे. अशी प्रार्थना केल्यानंतर नक्कीच तुमचे पितृदोष जे आहेत ते सुद्धा दूर होतील, कारण तुमचे पित्र जे आहे ते तुमच्यावरती खुश होतील. आणि त्याचबरोबर ज्या मुंग्या असतात किंवा आता गाय झालं, कुत्रा झालं, कावळा झालं, यांना तुम्ही चपाती खायला घालू शकता, खीर चपातीचा नैवेद्य दाखवू शकता. पण जर आता तुम्हाला मुंग्यांना काय दाखवायचं तर हे तुम्ही रोज करू शकता. म्हणजे पीठ आणि साखर जिथे कुठे मुंग्या असतील त्यांच्यासाठी घरातून निघताना थोडीशी पीठ साखर घेऊन जा आणि ते जिथे मुंग्या असतील तिथे टाकून द्या. अगदी तुम्हाला माहिती आहे ना की ह्या भिंतीजवळ मुंग्या असतात, निघतात, तिथे टाकून या. त्या जेव्हा येतील तेव्हा त्या खाऊन तृप्त होतील. आणि या दिवसांमध्ये गाय असेल, कुत्रा असेल, कावळा असेल किंवा मुंग्या असेल, ह्या आपल्या पितरांच्या स्वरूपामध्येच पृथ्वीवरती वावरत असतात आणि म्हणून यांना अन्नदान करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे मोठे उपाय जे आहे ते सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी नक्की करायचे आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.